नमस्कार, Vrundavani Fashion katta या चॅनलमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. आज आपण कटोरीला परफेक्ट असा टक्स कसा मारायचा आणि जास्त टोकदार कटोरी जर कोणाला आवडत नसेल तर ती टोकदारच कटोरीमधून आपण कशी नॉर्मल कटोरीमधून कशी तयार करायची हे आपण पाहणार आहोत. ते बघा, मधोमध फोल्ड आपल्याला कटोरी बनवून घ्यायची आणि कटोरीला टक्स मारत असताना कधीही आपल्याला समोरासमोर अशा प्रकारे कटोरी ठेवून घ्यायची, म्हणजेच आपली दोन्ही बाजूची कटोरी ही एकसारखी होणार नाही अशी शक्यता जो आपण साधा ब्लाऊज शिवतो तेव्हा जास्त असते, त्यामुळे आपल्याला नेहमी ही काळजी घ्यायची आहे. अस्तरच्याही कटोरीवरती तुम्ही अशाच प्रकारे टक्स मारू शकता, काही प्रॉब्लेम नाही. तर इथे बघा, अशा प्रकारे मी कटोरी दोन्ही फोल्ड करून ठेवलेल्या आहेत. तर आता आपल्याला इथे 1.5 इंच, 1.5 इंचाचा टक्स आपल्याला कटोरीसाठी घ्यायचा असतो आणि 2.5 इंच उंची आपल्याला इथे घ्यायची आहे. अशा प्रकारे आपल्याला मापे ठेवून घ्यायचे आहेत. 2.5 इंच बघा, परत दाखवते, 2.5 इंच आपण इथे कटोरीचा टक्स घेतलेला आहे आणि त्यानंतर ही तिरकी अशी लाईन आपल्याला मारून घ्यायची आहे. चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओ खूपच महत्त्वपूर्ण आहे ब्लाऊजसाठी, तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. बघा, ह्या बाजूलाही मी सेम तशीच कटोरीला टक्स मार्किंग करून घेतली व आता दोन्ही आपण टीप देऊन घ्यायची आपण कटोरीवरती, आपल्या टक्सवरती. इथे पहा, अशा प्रकारे आपल्याला दोन्हीही एकसाथ कटोरी तयार होतात आणि वेळही कमी वाचतो आपला. आपले वेळ वाचवण्यासाठी अशा प्रकारे जर तुम्ही एकदमच दोन्ही कटोरी तयार केल्या तर खरंच इथे 1-2-3 मिनिट आपले वाचून जातात. तर तेव्हा आपल्याला दोरा कट करा हे करत त्यात आपला वेळ थोडासा वाचतो. आणि त्यानंतर हे बघा, हे दाखवल्याप्रमाणे अशी जर तुम्ही प्रत्येक वेळी ब्लाऊज शिवताना जर कटोरीला अशा प्रकारे एक टीप देऊन घेतल्या आतल्या बाजूने टक्सला तर एकदम छान अशी कटोरी बसते आणि आपल्या ब्लाऊजला फिनिशिंगही अतिशय सुंदर येते. जर तुम्ही कट करून टाकलं तरी चालेल, परंतु आतून धागे दोरे वगैरे निघण्याची शक्यता असते, तर त्यासाठी आपल्याला ही ट्रिक खूप छान आहे. आणि त्यानंतर इथे पाहू शकता बघा, अशा प्रकारे आपल्याला फोल्ड करायचं आहे आणि ज्या बाजूला आपण कटोरी जोडतो त्या बाजूला आपल्याला थोडंसं म्हणजे पाव इंच घेतलं तरी चालणार आहे, कारण आपली कधी कधी कटोरी थोडीशी जास्तच होते, एकदम परफेक्ट अशी कधीतरीच होते ना, तर एकदम थोडीशी जास्त झाली तर इथे बरोबर ते ॲडजस्ट होते. आणि हुकलुकच्या बाजूला आपल्याला एकदम कमीत कमी मार्जिन घेऊन ही टीप देऊन घ्यायची आहे. अशा प्रकारे जर तुम्ही असा टक्स देऊन घेतला तर खूप छान अशी एकदम जास्त टोक नसलेली कटोरी तयार होते. आणि ही बघा, अशी टोकदार ही कटोरी आपल्याला पाहिजे असेल तर आपण तशीचही ठेवू शकतो आपल्या आवडीनुसार आणि गिऱ्हाईकाला जसं पाहिजे तसं आपल्याला एकच कटोरीमधून दोन आपल्याला बनवता येतील. तर व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की सांगा आणि व्हिडिओ करा आणि व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून सांगा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.